नमस्कार, मी रायचंद शिंदे. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. खरं तर आपल्याला माहिती आहे, गाव जत्रांचा हंगाम सुरू झाला आहे. महाराष्ट्रातल्या गावखेड्यामध्ये अ, देवतांचे उत्सव सुरू झालेत आणि हेच उत्सवाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील अ, खेड्यापाड्यात गावच्या यात्रेत पसंती असते ती तमाशाला आणि तमाशा ठरवायचा असतो, त्यासाठी तमाशा ठरवण्याला राज्यभरातील गावकरी आहेत ते येतात तमाशाच्या पंढरीमध्ये. माझ्या पाठीमागं जर पाहिले या साईडला तर हीच आहे विठाबाई नारायणगावकर तमाशा कला पंढरी. जवळपास मागच्या पाच दशकांहून अधिकचा कालावधी या ठिकाणी हा अ, तमाशाच्या राहुट्या लागण्याचा कार्यक्रम होतो. याचबद्दल मी सगळं आज सांगणार आहे. खरं तर अनेक वर्षाची परंपरा असलेला तमाशा काळानुसार लोप पावत चाललेला आहे आणि नेमकं तमाशाचं अस्तित्व सध्याच्या काळात काय आहे, नारायणगावलाच तमाशा पंढरी का म्हटलं जातं, नारायणगावची काय वेगळी ओळख आहे, हे सगळं दाखवणार आहे. खरं तर तमाशा पंढरी ही नारायणगावची ओळख आहे. स्वर्गीय विठाबाई नारायणगावकर यांचं हे गाव आणि याच गावामध्ये मागच्या पाच दशकाहून अधिक कालावधीमध्ये तमाशा कलावंतांना एक जागा उपलब्ध करून दिली जाते आणि राज्यभरातील फडमालक सर्वात जास्त मोठी जी तमाशा पंढरी आहे ह्या पंढरीमध्ये येतात. जर आपण सुरुवातीपासूनच पाहिलं तर अशा प्रकारे वेगवेगळे हे फड त्यांच्या राहुट्या लागलेल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं तर अं, प्रत्येक फडमालकाचे व्यवस्थापक असतील ते थांबून आहेत. अं, पाडव्यापर्यंत हा सगळा एक उत्साह असतो. गाव जत्रा अस- अं, गावा गावातल्या ज्या बैठका होतात, त्यानंतर ही सगळी मंडळी तमाशा ठरवायला इकडे येतात आणि मग अशा पद्धतीने ह्या सगळ्या राहुट्या कशा सजलेल्या आहेत, आपण प्रत्येक फडमालकाशी या निमित्ताने बोलणार आहे. पुढच्या पंधरा दिवस मी हा सगळा नजारा तमाशाच्या राहुट्यांचा, फडमालकांचा, बदललेल्या तमाशाचा कालावधी, अ, तमाशाचं रुपडं कसं पालट, हे सगळं काय दाखवणार आहे. खरं तर अ, आपल्याला माहिती आहे, पाडव्याला महाराष्ट्रातले सर्वात जास्त गावकरी पाडव्यापर्यंत इथे येतात आणि मग अ, फड बुक करतात. अ, थोडंसं मी आता काही ठिकाणी थोडं जवळ येते. आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीने वेगवेगळी जी अ, अ, जे फड आहेत त्यांच्या राहुट्या आहेत त्या सजवलेल्या आहेत, फडमालकांचे नाव आहेत, त्यांचे नंबर्स आहेत. अजून ह्या राहुट्या तशा रिकाम्या दिसत आहेत, कारण पुढच्या काळामध्ये म्हणजे खरं तर पाडव्यापासून खऱ्या गाव जत्रा सुरू होतात आणि त्या अक्षय तृतीयापर्यंत मोठ्या प्रमाणात राज्यात साजऱ्या केल्या जातात. पुन्हा मी ह्या बाजूला दाखवतो इकडं, अं, माझ्या पाठीमागं सुद्धा म्हणजे हा पूर्ण जवळपास एक दीड दोन एकरचा जो भाग आहे याच्यामध्ये ह्या सगळ्या राहुट्या ह्या ठिकाणी लागलेल्या आहेत. खरं तर अं, तब्बल पंचवीस वर्षापूर्वी अं, मी लोकमत वृत्तपत्रामध्ये अं, ज्यावेळेस रिपोर्टर म्हणून काम करत होतो, तालुका प्रतिनिधी असताना मी अं, याच तमाशाच्या राहुट्यांचा एक नजारा सुद्धा अं, किंवा तमाशाच्या अं, फडातल्या गमती जमती असेल किंवा इथल्या अडचणी असेल हे सगळं दाखवण्याचं काम केलं. दरम्यानच्या नंतरच्या काळामध्ये टी व्ही माध्यमांमध्ये सुद्धा आपण I B N लोकमतच्या माध्यमातून सुद्धा अं, याच तमाशा कलेचं अस्तित्व काय आहे, त्यांच्या अडचणी काय आहेत, अं, या कलेला काय दिवस आहेत सध्या, हेही सगळं दाखवलं. पण खूप वर्षानंतर अं, तब्बल जवळपास पंचवीस वर्षानंतर आता सहज अं, वाटलं की या प्रत्येक फडमालकाच्या व्यथा, या प्रत्येक फडमालकाचा प्रवास, या प्रत्येक फडमालकाचा अ, संघर्ष हे सगळं काय दाखवायचंय. अ, आपण ही एक अ, राहुटी या ठिकाणी आहे. आपण जर पाहिलं तर मस्तपैकी एक फुल टाकलेलं आहे रांगोळी काढून आणि ग्रामस्थांचं स्वागत करण्याचा बोर्ड पण लावलेला आहे. अ, यात्रा कमिटीचे जे अ, ग्रामस्थ येत आहेत, तर वेगवेगळ्या गावातून इकडच्या जर राहुटीत पाहिलं तिथे काही गावकरी मंडळी अ, बसलेली दिसत आहेत, त्यांचा सुद्धा आपण अ, या निमित्ताने पाहणार आहोत नेमकं कुठून आलेत काय आलेत हे सगळं. पण एक एक राऊंड मी सगळा दाखवते, त्यानंतर मी तुमच्याकडे सुद्धा येणार आहे. थोडासा अ, तुमचा करार तोपर्यंत होता, मी तुमच्याकडे येतोच आहे. अ, पण आपल्याला एक सांगायचं आहे का किती वर्षाची परंपरा आहे पण आणि, अ, अ, या यात्रांच्या निमित्ताने तमाशाला काय महत्त्व असतं, करमणुकीची साधनं किती आली तरी तमाशा मात्र अ, गावकरी आपल्या जत्रेमध्ये अ, नेतातच, त्याचं काय वैशिष्ट्य आहे, फडमालकांच्या व्यथा काय आहेत हे सगळं दाखवणार आहे. पाच दशकाहून अधिक काळ नारायणगावमध्ये तमाशाच्या राहुट्या लागतात आणि गावोगावचे राज्यभरातले जे अ, यात्रेकरू आहेत ते तमाशा ठरवायला येतात. खरं तर गावचं नेमकं काय महत्त्व असतं, अ, नारायणगावचं काय महत्त्व आहे आणि गावकऱ्यांचं कसं सहकार्य असतं. नारायणगावचे सरपंच आहेत आपल्यासोबत. अ, भाऊ नमस्कार. अ, मला सांगा किती वर्षापासून नारायणगावमध्ये हे सगळं अ, या फडांना जागा करून दिल्या जाते, त्यांच्या राहुट्या लागतात आणि गावकरी कुठल्या सुविधा नेमक्या उपलब्ध करून देतात?
मला वाटतं आमच्या आधीच्या पिढीपासून अनेक वर्षाची ही परंपरा आहे आणि गेली कित्येक दशकं ही प्रथा परंपरा ही सातत्याने चालू असते. खरं तर इथं रावत्या लागल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इथले सगळी लोकं इथं येऊन ते बुकिंग करतात आणि इथून पुढं खरं तर यात्रेचा उत्सव जो संपूर्ण महाराष्ट्रभर होत असतो, त्यामध्ये गावोगावी जाऊन ही सगळी मंडळी जी शेतकरी आहे, शेतकरी वर्ग आहे किंवा आपली गावातली नागरिक आहे, त्यांचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न ही सगळी मंडळी करतात.
अ, नारायणगावची यात्रा असते, त्यानिमित्ताने अ, आपले सगळे फडमालक इच्छुक असतात दरवर्षी फुकट तमाशा करायला आणि ती पण परंपरा खूप वर्षापासूनची आहे. अ, आपल्या गावामध्ये नामांकित फडमालकाने बारी सा करावी अशी पण गावकऱ्यांची इच्छा असते. यावेळेस साधारण अ, कसा असणार आहे अ, माहोल सगळा?
नाही बघा, आता नारायणगावची परंपरा तर खूप वर्षापासून ह्या सगळ्या कलाकार मंडळींनी जपलेली आहे. आई मुक्ताईला सेवा केली तर वर्षभर एकदम सुखाने आणि आनंदात जातं, ही सगळी त्यांची भावना आहे. आणि त्या भावनेच्या माध्यमातून सगळेच जी प्रमुख लोक आहेत ती इथं तमाशा करायचा प्रयत्न करतात. आणि दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी जवळजवळ आठ तमाशे आपल्याकडं नारायणगावच्या यात्रेत, खरं यात्रा आपली तीनच दिवसाची आहे, परंतु आठ तमाशे आपल्याकडं ही सगळी मंडळी करणार आहे. आणि दरवर्षीप्रमाणे ज्या ज्या लोकांनी तमाशे करायचे ठरवलेत ते ते आपली लोकं दरवर्षीप्रमाणे तमाशा करतात. आणि खरं तर सांगायला अभिमान आहे की नारायणगावचं नाव तमाशा कलाकारांनी संपूर्ण भारतभर नेलं. त्यामध्ये आपल्या सगळ्यांचेच आमचे आदरणीय विठाबाई असतील की ज्यांनी त्यावेळेस एकोणीसशे बासष्ट साली चीनचं युद्ध चालू असताना तिथलं सैनिकांचं मनोबल वाढावं, त्यावेळेस इथून गाड्या भरून लेह लडाख सारख्या ठिकाणी जाऊन तो मनोरंजनाचा कार्यक्रम करा. आज लेह लडाखला जायचं म्हटलं तरी अडचण वाटते, त्या काळात गाड्या घेऊन जायचं, तिथं मनोरंजनाचं समोर सीमेवर समोर सैन्य असताना मनोरंजनाचा कार्यक्रम करायचा, मोठी धाडसाची गोष्ट होती. आणि खरं तर त्याबद्दल राष्ट्रपती पुरस्कार सुद्धा विठाबाईंना मिळाला आणि त्या निमित्ताने संपूर्ण नारायणगाव हे भारतभर माहिती होऊ लागलं. आणि मग त्याच्यानंतर मात्र अजून तमाशा कलावंतांना चांगले सुगीचे दिवस आले असं म्हणायला गैरअर्थ होणार नाही. त्या माध्यमातून खरं तर नारायणगाव ऐतिहासिक नगरी सातत्याने अनेक वर्षापासूनची ही परंपरा आहे. ग्रामपंचायत असेल किंवा आम्ही सगळी देवस्थान ट्रस्टची मंडळी असो, ही सातत्याने यांना ज्या काही सोयी सुविधा द्यायचा प्रयत्न करत असतो, जागा उपलब्ध करून देणे, पाणी असेल, टॉयलेटची स्वच्छ व्यवस्था असेल, या सगळ्या गोष्टी ग्रामपंचायत किंवा आमच्या देवस्थान ट्रस्टच्या वतीने त्यांना द्यायचा प्रयत्न करत असतो. आणि त्या माध्यमातून दरवर्षी ज्या ज्या प्रथा परंपरा आहे त्या आजही चालू आहेत.
आजही चालू आहेत. आपल्यासोबत संतोष नाना पण आहेत. अ, नाना, अ, खरं तर तुम्ही लहानपणापासून अ, नारायणगावच्या जत्रेतला तमाशा पाहिला असेल, दरवर्षीच्या नियोजनात तुम्ही असता. अ, काय बदल झालाय अलीकडच्या काळामध्ये? गावकऱ्यांनी आ- काय अधिकच्या सुविधा यावेळेस अ, दिलेल्या आहेत ह्या सगळ्या फडमालकांना?
नाही नाही गावकरी जसं जसा बदल होत गेले तसंच सुविधा गावकरी किंवा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून नेहमीप्रमाणे या तमाशा फडमालकांना या ठिकाणी दिलेली आहे. जागेचा जो प्रश्न आहे तो कायमस्वरूपी सोडवण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे, परंतु अनेक पिढ्या नारायणगावमध्ये ही मंडळी येत असतात आणि इथून आपल्या रावट्या ते ठ टाकून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं बुकिंग या ठिकाणी होतं. म्हणजे हे केंद्र आहे तमाशाचं आणि हे तमाशाचं केंद्र असल्यामुळं नारायणगावचं सरपंचांनी सांगितलं की ह्या माध्यमातून नारायणगावचं नाव खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेलं आणि त्यामध्ये खरं तर कलावंत म्हणून ह्या गावच्या राष्ट्रपती विजेत्या विठाबाई यांनी खऱ्या अर्थानं त्यावेळेस या नारायणगावचं नेलं आणि एक तमाशा केंद्रच खऱ्या अर्थानं या ठिकाणी बनलं. आणि म्हणून आई मुक्ताईची श्रद्धा आहे, ही श्रद्धा सगळ्यांवर आहे पण कलावंतांवर जास्त आहे. तुम्ही मागाशी म्हटले की या ठिकाणी फ्री तमाशे केले जातात, ही खरी गावकऱ्यांची ही आई मुक्ताईची प्रथा आहे त्या ठिकाणी आणि ती मानले जातात. आणि ज्यांनी ज्यांनी तमाशे केले किंवा करतायत त्यांचं त्या ठिकाणी नक्कीच चांगला त्या ठिकाणी प्रगती होत असती. जे जे काही अडून बसतात त्यांची परिस्थिती तुम्हाला लवकरच ऐकायला त्या ठिकाणी मिळेल. मी हे सत्य सांगतोय, कारण शेवटी गाव मोठा असतो, गाव मोठा नसतो आणि कुठंतरी चुकीच्या पद्धतीने मी टीका करणार नाही कोणच्या, परंतु या सन्मानाने आम्ही सगळ्यांना, छोटा फडमालक असो मोठा फडमालक असो, सगळ्यांना आम्ही सन्मानाने या ठिकाणी वागणूक द्यायचा प्रयत्न करत असतो. आणि ही गावची जबाबदारी म्हणून परंपरा म्हणजे आमच्या आडो आजोबा पंजोबापासून ही चाललेली आहे. पूर्वीच्या काळी तर तमाशे कुठंतरी त्या आंब्याच्या झाडाखाली व्हायचे म्हणायचे, म्हणजे ही परंपरा आहे यात्रेची. आणि उत्तर पुणे जिल्ह्यातली सगळ्यात मोठी असणारी यात्रा ही खऱ्या अर्थानं नारायणगावची मुक्ताईची. आणि त्या यात्रेमध्ये खऱ्या अर्थानं तमाशा पाहण्याची प्रेक्षकांचं मनोरंजन खऱ्या अर्थानं होत असतं. ह्या यात्रेचं खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि त्यांचं खऱ्या अर्थानं ह्या नारायणगावच्या यात्रेवर अनेक फडमालकांचं व्यवसाय त्या ठिकाणी अवलंबून मोठे होताना आपल्याला पाहता मिळतं आहे. आणि नक्कीच नारायणगावची यात्रा ही उत्तर पुणे जिल्ह्यातली आदर्श आणि मोठी यात्रा आहे.
नक्कीच आपल्याला माहिती आहे का अ, लवकरच
आणि त्यामध्ये एकतर मी सांगतो की बाकी छोट्या छोट्या गावांमध्ये हे तमाशा गेले का उल्लडबाजी होती, तमाशा बंद करतो, कुठं दगड मार, कुठं मारामार, पण नारायणगाव हे अतिशय शिस्तीनं एवढे मोठे मोठे तमाशे त्या ठिकाणी होतात, पण कुठलेही गालबोट किंवा कुठल्याही तमाशाला काही तिथं कलावंतांना काही त्रास होत नाही. ही नारायणगावची ख्यासियत आहे आणि याचा आदर्श नक्कीच नारायणगावचा आदर्श हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सांगत असतात पण मला आणि ते आदर्श खऱ्या अर्थानं घेण्यासारखं.
नक्कीच अ, फडमालकांच्या पण त्याच अ, मागण्या आहेत का महाराष्ट्रामध्ये पोलीस संरक्षण मिळावं, टोलमाफी व्हावी, या सगळ्या गोष्टी अ, मांडत असताना नारायणगावची जी वेगळी ओळख आहे, नारायणगावात कुठलाही गैरप्रकार होत नाही, शिस्तीमध्ये हे सगळं चालतं आणि म्हणूनच अनेक वर्षापासून नारायणगावमध्ये फडमालक आपली ही परंपरा आजही टिकून ठेवतायत. या ठिकाणी येऊन राहुट्या लावतायत. तीसपेक्षा जास्त राहुट्या यावेळेस आहेत आणि त्या वर्षानुवर्ष वाढतच आहेत. टर्नओव्हर सुद्धा खूप मोठा आहे. प्रत्येक फडमालकाशी बोलून आपण हे अ, सांगणारच आहोत, पण या निमित्ताने तरी एक सांगूया का नारायणगावकरांवर असलेलं फडमालकांचं प्रेम आणि अ, फडमालकांना सुद्धा या ठिकाणी मिळा मिळणारी वागणूक ही एकदम चांगल्या प्रकारे असल्यामुळं या नारायणगाव शहराचं किंवा नारायणगावचं आज तमाशा क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आजही टिकून आहे. धन्यवाद.